पैसे घेऊन बांधकाम कामगारांचे सुरू असलेले गृहवस्तू वाटप शिबिर बंद करा, कामगार संघटनेची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांनी संयुक्तपणे बांधकाम कामगारांसाठी विविध योजना लागू केलेल्या आहेत. त्यापैकी गृहवस्तू संच योजना, त्या गृहवस्तू योजने ठेकेदार व सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांनी संगनमताने कामगारांकडून पैसे घेऊन व हितसंबंध असलेल्या सामाजिक संघटनांकडून भांडी वाटपाचे शिबिर भरून बांधकाम कामगारांकडून एक हजार ते दीड हजार रुपये घेऊन भांडी वाटप करत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात सुरू असलेली शिबिरे त्वरित बंद करावीत आणि सहाय्यक कामगार आयुक्त तथा कार्यालयातच मोफतच भांडी वाटप करावी, अशा मागणीचं निवेदन बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या महाराष्ट्र कामगार सेना, संघर्ष कामगार संघटना, जय हिंद कामगार संघटना, भ्रष्टाचार निर्मूलन संघटना आणि इतर संघटनेचे प्रतिनिधी व प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांच्या कार्यालयामार्फत कामगारांना गृहोपयोगी संच मे मफतलाल एजन्सी मार्फत दिला जातो. इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांनी सहाय्यक कामगार आयुक्त यांना कोणतेही लेखी स्वरूपाचे आदेश नसताना सहाय्यक कर्मचाऱ्यांच्या परवानगी विना विना कंपनीचे कर्मचारी यांनी बेकायदेशीर शिबिरं घेऊन प्रत्येक कामगाराकडून रुपये पंधराशे घेऊन शासकीय गृहोपयोगी संच विकत दिलेत. असा विक्री करणारा सूरज बोरामनेकर, वैभव रगबले व सहाय्यक कामगार आयुक्त व वाटप करणारे कर्मचारी यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. निवेदनात सक्त ताकीद दिलेली आहे की बेकायदेशीर शिबिरे व टोकन प्रक्रिया कायमस्वरूपी बंद करून बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी संच देण्यात यावे व बेकायदेशीर शिबिर घेण्यात आलेल्या एजंटवरती व कंपनीच्या कर्मचाऱ्यांवरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. यासंबंधी या पत्राची तात्काळ दखल न घेतल्यास आपल्या कार्यालयासमोर दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बेमुदत धरणे बोंबा बोंब आंदोलन करण्यात येईल, असं निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.
जय महाराष्ट्र. आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संघटनांनी मिळून निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की बांधकाम कामगारांना मोफतमध्ये ग्र गृहवस्तू वस्तू संच मिळाला पाहिजे किंवा सुरक्षा किट मिळाला पाहिजे. असे असताना आणि जवळजवळ सहा महिने सात महिने झाले पूर्णपणे गृहवस्तू वस्तू वाटप करण्याचा बंद असताना सहाय्यक कामगार आयुक्ताच्या संगनमताने या ठिकाणी असलेला सूरज ना चव्हाण नावाचा आणि बोराम सूरज बोरामणीकर आणि त्याचबरोबर वैभव रंगबले या दोघांच्या स संगनमताने जवळजवळ सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, तर गौडगाव, वैराग अशा वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये शिबिरं घेऊन भांडी वाटप करत आहेत.
बोरा बोरा बोरामणीकर वैभव रंगबले.
ना आयुक्तांचा परवानगी, कामगार आयुक्तांचा परवानगी, ना कल्याण मंडळाचा परवानगी, इथं जिल्हाधिकाऱ्यांचा परवानगी, कुणाचा परवानगी नसताना तर काय का असू ना, निदान सोलापुरातील सर्व कामगार संघटने सहमती देखील त्यांनी घेतलं नाही. केवळ पैशाचा आर्थिक व्यवहार करून या महाराष्ट्रातील जनतेला बा बांधकाम कामगारांना पैसे लुटून आणि महाराष्ट्र शासनाला पैशाचा गंडा घालून जवळजवळ हजार ते पंधराशे रुपये मनमानी पैसे घेऊन या त्या ठिकाणी भांडे वाटप करत आहेत. आणि ताबडतोब या ठिकाणी कलेक्टर साहेबांना सांगितलं, साहेब आपण एकाची शिबिरं ताबडतोब बंद करा आणि पुढं वाटप करणार सुद्धा सहाय्यक कामगार कार्यालयाच्या नेतृत्वामध्ये का त्यांच्या नेतृत्वामध्ये एक रुपयाच्या पावती घेऊन मोफत दिलं पाहिजे असं निवेदन दिलेलं आहे. असं नाही घडलं तर सतरा तारखेला आमचं अनोखं आंदोलन आंदोलन असेल. आतापर्यंत तुम्ही पाहिलं नाही आणि आता पाहणार नाही, अशा वेगळ्या प्रकारचं आगळा वेगळं आंदोलन असेल असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फ्री द्यायचं असताना असं घे.
आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना सर्व सोलापूर जिल्ह्यातील नामवंत संघटनेतर्फे आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या विरोधात व सुरक्षा संच व्यवस्थापक वाटप करणारा व्यवस्थापक यांच्या संदर्भात तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. उद्यापासून आज सहाय्यक कामगार आयुक्त यांनी आज चार वाजता मीटिंग लावलेली आहे. तर उद्यापासून एक रुपयाच्या पावतीवर फ्रीमध्ये कुठलंही टोकन किंवा कुठलंही बेकायदेशीर शिबिर न देता मी डायरेक्ट ओपन टू ओपनमध्ये एक रुपयाच्या पावतीवरती बांधकाम कामगारांना सुरक्षा संच देणार आणि गृहोपयोगी संच वाटप करणार आहे असं तोंडी लेखी संदर्भात आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. तर उद्यापासून सर्व सोलापूर जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांना विनंती करून सांगू इच्छितो की सोलापूर जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांनी कुठल्याही दलाला, एजंटला आणि शिबिरामध्ये एकही रुपया न देता मान्य सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यामार्फत येऊन एक रुपयाची पाय पावती दाखवून गृहोपयोगी संच घेऊन जावं, एवढे मी जाहीर आव्हान सोलापूर जिल्ह्यातील सर्व तमाम बांधकाम कामगाराला कळवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.